तिच्यासाठी मरण पत्करेन मात्र तक्रार करणार नाही. नाशिकमधील धक्कादायक प्रकार. प्रेम प्रकरणातून रक्तरंजित हल्ला. नाशिकच्या त्रिमूर्ती चौकात युवकावर सपासप वार. टोळक्याकडून युवकावर प्राणघातक हल्ला. सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौकात तरुणावर भर दिवसा हल्ला. काही दिवसांपूर्वी सिडकोतील शुभम पार्क परिसरात एका युवकाचा धारदार शस्त्रानं खून करण्यात आल्याची घटना घडली होती. ही घटना ताजी असतानाच बहिणीसोबत प्रेमसंबंध असल्याच्या संशयातून एका टोळक्यानं 23 वर्षीय तरुणावर प्रेम प्रकरणातून धारदार शस्त्रानं वार करत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना शहरातील सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौकात मंगळवारी दुपारच्या सुमारास घटना घडली आहे. सागर कोळी असं हल्ला झालेल्या तरुणाचं नाव आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतोय कशा प्रकारे या तरुणावरती हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यामध्ये हा तरुण कसा गंभीररित्या जखमी झाला आहे. एका टोळक्यानं हा प्राणघातक हल्ला केला.
माझं असं फक्त इतकं म्हणणं आहे की जर जेव्हा आम्ही प्रशासनाला नियम थोडासा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासन का झोपले होते का? माझं फक्त इतकं म्हणणं आहे, आम्हाला आमच्या मुलांना आम्ही जेव्हा आम्हाला आमच्या मुलांना फक्त मी इतकं सांगते की आमच्या मुलांना इथं जेव्हा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासनाने आम्हाला नियमाच्या बंधनात बांधून बंद केले. त्यावेळेस आम्ही गप्प राहिलो. जेव्हा एखाद्या मुलाला कोयत्याने जेव्हा वार झाला, त्याच्यामध्ये आमचा मुलगा या किंवा मुलगी कोणा पण इथे तिच्यामध्ये हादरून गेले तर आम्ही काय करायचं? प्रशासनाला जबाब ठेवायचं का शाळेला ठेवायचं की इथे पब्लिकला ठेवायचं, काय ठेवायचं? आम्हाला फक्त इतकं सांगा. माझं फक्त आमचं सगळ्यांचं इतकंच म्हणणं आहे की आमच्या बाळ आमच्या सोबत सिक्युरिटीसाठी आणि
बरं, ज्याच्यावरती वार झाले ते किती जण होते? मारणार मारणार किती जण होते?
सहा सात जण होते ते.
बरं, काय होतं त्यांच्या हातामध्ये, काय होतं?
त्यांच्या हातात चॉपर होता, एकाच्या हातात कोयता होता आणि छोट्या छोट्या हातात ते लाकडे, कुऱ्हाड हे सगळं होतं त्यांच्या हातात.
आता पण गेले ते एवढ्या तिथून.
आणि जेव्हा हा, जेव्हा नाही का जेव्हा शाळा सुटायची वेळ होती त्यावेळेसच हे सगळं घडलेलं आहे.
हा,
आणि सर्व आहे ना अल्पवयीन मुलं आहे, असे नाही मोठे.
मोठे.
नाशिकमध्ये असाही पोलिसांचा धाक राहिलाच नाहीये या गुंड
आठच्या आतले.
आणि प्रशासन काय करतो?
मुलांना.
फक्त 2 दिवस आम्हाला सिक्युरिटी देणार. फक्त 2 दिवस. 2 दिवस झालेच ॲज it is तिथं जसे होते तसेच राहतात.
त्यांच्या आता गाडीमध्ये हत्यार सरांना भेटलेले आहे. चाकू होता तो सरांना आम्ही दाखवलेला आहे आणि त्यांना आम्ही मुद्दामून अडवून ठेवलं होतं आणि बाकीचे आहे ना ते पळून गेले. आणि हे चांगलं नाही. आता आता इथं लहान लहान पोरं एवढे, आम्ही शाळा एवढी चांगली इथं मार्केट आहे, शाळा आहे, हे सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे.
लहान मुलं आहे, लेडीज येता जाता, मुली येता जाता, काय करायचं मुलींनी, लेडीजनी सांगा.
म्हणजे तुम्ही जर इथं संरक्षण देत नाही आणि तुम्ही तर म्हणता की मुली जगवा आणि मुली जगवा, आता इथं तर अशी गुंडगर्दी चालू आहे.
कमीत कमी शाळा सोडताना किंवा भरताना आहे ना इथं दोन पोलीस पाहिजे, ही विनंती आम्हाला प्रशासनाकडे विनंती आहे.
पुढं काय होणार आहे? पाहिजे. लहान मुलं आहे सगळे.
दोन पोलीस, दोन, एक जेंट्स आणि एक लेडीज हे तरी पाहिजे.
या घटनेत सागर कोळी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ला करणाऱ्यांमध्ये बहिणीचा भाऊ व त्याचे दोन मित्र होते. विशेष म्हणजे आरोपींपैकी दोघे अल्पवयीन असल्याची माहिती समजते. भरदुपारी त्रिमूर्ती चौकातून एका हल्लेखोराला ताब्यात घेतल्यानंतर त्याचा साथीदार दुचाकीने फरार झाला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करत विजयनगर येथून त्यास ताब्यात घेतलं. यावेळी पोलिसांनी त्याच्या दुचाकीच्या डिक्कीची झडती घेतली असता डिक्कीमध्ये चॉपरसारखे शस्त्र पोलिसांना सापडलं. या घटनेत पोलिसांनी जखमी तरुणाचा जबाब घेतला, मात्र त्याने तिच्याकरता मरण पत्करेन पण तक्रार करणार नाही असं सांगत त्याने तक्रार देण्यास नकार दिला. त्यानंतर पोलिसांनी स्वतः फिर्याद होऊन या प्रकरणी गुन्हा दाखल केला. या प्रकरणी अंबड पोलिसांनी त्वरित कारवाई करत तिघांना ताब्यात घेतलं. घटनेच्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. परिसरात या घटनेनं खळबळ उडाली आहे. पोलीस अधिक तपास करतात. 9 news Maharashtra bureau, Nashik.